शुभविवाह या मालिकेच्या 12 जानेवारीच्या भागामध्ये आता भूमीने उलटा डाव खेळलेला आहे. अपूर्वाची खेळी तिच्यावरतीच उलटवत आता इकडे फोन चोरत भूमीने बरोबर बलदेवला असा काही मेसेज केलाय की ज्याच्यामुळे आता इकडे बरोबर अडकलेली आहे अपूर्वा. आता भूमीने असं काय नाटक केलं, चक्कर आल्याचं नाटक करत भूमीने आता इकडे नक्की काय खुलासा केलेला आहे सगळं सगळं पाहू. इकडे अपूर्वाचे पोलीस मुद्दाम आकाशला अडकवण्याचा प्रयत्न करतायत आणि आता ते आकाशला सांगतायत की घे लगेचच तुझं स्टेटमेंट देऊन टाक, काहीही झालं तरीसुद्धा आता तुझं काही ऐकायला आम्ही बसलेलो नाही आहे. आकाश म्हणतो काय बोलताय तुम्ही, म्हणजे मी का हे सगळं करेन? अजिबात नाही, मी तुम्ही सांगितलेलं स्टेटमेंटवरती बिलकुल सही करणार नाही आहे. तुम्ही कितीही माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलात तरी तुम्ही जे म्हणाल ते स्टेटमेंट मी का देऊ? मी अजिबात ते स्टेटमेंट देणार नाही आहे. यावरती ते म्हणतात हे बघ, तुला आम्ही जे म्हणतोय ना ते करावंच लागेल. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे तो सांगायला लागतोय की हे बघा, जे काही आम्हाला सांगायचं आहे ना ते आम्ही कोर्टामध्ये सांगू. यावरती तो पोलीस सांगतोय कोर्टात सुद्धा कोण पुरावे सादर करतं, आम्हीच तर सादर करतो ना. म्हणजे कसं आहे, कोर्टामध्ये काय सांगायचं काय नाही, काय मांडायचं काय नाही हे आमच्यावरती डिपेंड असतं आणि त्यामुळे तुम्ही आम्हाला सांगू शकत नाही की कोर्टात आम्ही काय करायचं ते. खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं हे सगळं सगळं आम्ही कोर्टात करतो. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो हे बघा, तुम्ही आम्हाला धमकी देऊ शकत नाही आहोत, आम्ही असं तुम्हाला खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करू देणार नाही आहोत. यावरती मग आता तो म्हणतो ए तुझी हे खाली कर, नजर खाली कर, नजर खाली कर तुझी. यावरती आकाश त्याच्याकडे पाहतोय आणि तो अधिकच चिडतोय किंवा आकाशला चिडवतोय म्हणा, तुझी नजर आत्ताच्या आत्ता खाली झाली पाहिजे, मला नजर दाखवतोस, माझ्यावरती डोळे वटारून दाखवतोस, तुला आता लाज वाटत नाही आहे का माझ्यावरती डोळे उगारायला? यावरती भूमी सांगते आकाश, आकाश सोडून दे ना, आकाश नको ह्यांच्याशी बोलूस. पण त्याच वेळेला आता इकडे आकाश मात्र विचार करतोय की नाही हा अति करतोय, पण भूमी त्याला शांत करते. पण त्यावेळेला मुद्दामच तो पोलीस ऑफिसर त्याला भडकवण्याचं काम करतोय. काय नजर कशाला खाली करायला पाहिजे, बघ माझ्याकडे, पण तू तर नामर्द आहेस ना, तू कशाला बघशील, अगदी नामर्द, एका बाईला मारणारा नामर्द, मला तर तुझी कीव वाटते. तुला त्या बाईची जर का इतकाच प्रॉब्लेम होता तर तू आता तिच्याशी कोर्टात लढायचं होतंस ना. तुला जर का न्यायव्यवस्थेवरती इतका विश्वास आहे तर तू कोर्टामध्ये लढून आता तिला न्याय मिळवायचा होतास, तिला मारणं हा नामर्दपणाचा आहे. असं म्हणत तो आकाशवरती हात उगारतो, पण त्याच वेळेला तो भूमीवरती पण हात उगारतो.
भूमीवरती हात उगारल्यावरती ज्यावेळेला आकाश तो हात थांबवतो तर आता तो पोलीस ऑफिसर उलटा कांगावा करतो, तू माझा हात पकडलास, तू माझा हात पकडलास, माझा हात कसा पकडलास, आणि असं म्हणत तो स्वतःच मागे पडतो आणि तू ढकललंस मला, तू मारलंस मला. ॲक्च्युली आकाशने काहीच केलेलं नसतं, पण याने मुद्दामच आकाशला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवलेलं असतं आणि त्यानंतर मग तो आकाशला लाथाबुक्क्यांनी मारायला लागतो आणि त्यानंतर तो म्हणायला लागतो, तूच हे सगळं केलंस, का केलंस हे सगळं, एका पोलीस ऑफिसरवरती हात उगारण्याची सजा काय असते तुला मी दाखवतो, असं म्हणत तो पेटून उठलाय. पेटून उठून तो आता मारण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याच वेळेला लगेचच कॉन्स्टेबल येत आहेत आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतायत म्हणा. थांबवण्याचा कसला, ॲक्टिंगच चालली ही सगळी. त्यानंतर आकाश भूमीला सांगतोय, अगं मी खरंच काही केलेलं नाहीये, मी सांगतोय ना तुला, याच्यामध्ये माझा काहीही दोष नाही आहे. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे भूमी सांगते, आकाश तू चिंता करू नको, मला माहिती आहे की याच्यामध्ये तुझा आता काही दोष नाही आहे, तू काहीही केलेलं नाही आहेस, हे मला चांगलंच माहिती आहे, असं आता ते म्हणायला लागतात. बरं, त्यावेळेला हे सगळं चालू असताना मग आता तो कॉन्स्टेबल बाहेर येतो आणि मुद्दामच अपूर्वा येते. अपूर्वाच्या समोर तो नाटक करायला लागतो. अपूर्वाच्या सोबत असतो बलदेव, बलदेवच्या सोबत वकील आहेत आणि वकिलांना घेऊन आता तो मुद्दामच नाटक करतोय. ज्या वेळेला वकिलांना घेऊन तो नाटक करत आहे आणि त्यावेळेला तो सांगतोय की आकाशने मला मारलं, आकाशने मला मारलं. आणि त्यानंतर मग आता लगेचच तो सांगतोय की मी आकाश महाजन यांना सोडणार नाही आहे, काही झालं तरीसुद्धा आकाश महाजन यांच्या विरुद्ध आता कंप्लेंटच करणार आहे. यावरती आता नाटक करत लगेचच सांगायला लागतं अपूर्वा की नाही नाही, तुम्ही असं करू नका, तुम्ही हे करू नका, तुम्ही ते करू नका, असं म्हणत मुद्दामच ती आता हे सगळं बोलत आहे. बरं, हे सगळं चालू असताना बलदेव हे सगळं पाहतोय आणि काय चाललंय, आकाशने कसं काय हात उगारू शकतोय असा बलदेव विचार करतोय. त्यानंतर मग आता बलदेव म्हणतोय, अपूर्वा मला आकाशला भेटायचं आहे. मग आता इकडे नाटक करत अपूर्वा मनातल्या मनात म्हणते, इथे मी आकाश आणि भूमी या दोघांना तर त्रास देणारच आहे, पण आता मी त्रास देणार आहे घरच्यांना सुद्धा, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये घरच्यांना भेटूच देणार नाहीये. आणि त्यानंतर इकडे आता अथर्व चिडलाय, त्याला कंटिन्युअसली फोनवरती फोन, फोनवरती फोन हे येत आहेत आणि त्यामुळे तो आता पूर्णपणे गडबडलेला आहे. आणि त्याच वेळेला त्याला तो चिडलाय हा फायदा घेऊन इकडे पौर्णिमा लगेचच त्याच्या इथे आलेली आहे. पौर्णिमा आता त्याला सांगते की मला माहिती आहे की हे बघ, काही झालं तरीसुद्धा आपल्याला विश्वासात कुणीच घेतलं नाही आणि कितीही झालं तरी आई ही आई असते आणि म्हणून मला वाटतंय की तुझ्यासोबत खूप मोठा अन्याय झालेला आहे. आकाशभूमीने हे सगळं सगळं स्वतः केलेलं आहे, पण आता ते काही कबूल करत नाही आहेत. पण त्यावरती अथर्व म्हणतो त्यांनी बलदेवकडे सगळं कबूल केलेलं आहे, बलदेवला त्यांनी सगळं सगळं सांगितलेलं आहे आणि बलदेवला सगळं सांगून मला सांगितलं नाही, मी पण या घरचा मेंबरच होतो ना, मग जर मी या घरचा मेंबर होतो तर आता मला का नाही सगळं सांगितलं. यावरती आता मात्र तर ती सांगायला लागते, तेच तर, मग मी सुद्धा या घरची मेंबर आहे की नाही? तू सांग बरं मला, मी सुद्धा जर का या घरची मेंबर आहे तर आता मला सुद्धा हे सांगायला नको का? असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतोय काय बोलायचं आहे. त्यावरती ती सांगते, अरे मी तुला याच्या आधी सुद्धा सांगणार होते की खरंच आकाशभूमी आपल्यासोबत खूप चुकीचं वागतायत, पण खरं सांगायचं तर मी तुला सांगू शकले नाही, कारण तू जर का म्हटला असतास की आपण आता हे केलेलं आहे किंवा आपल्याला म्हणजे मी तुझे कान भरते असं तुला वाटेल ना, म्हणून मी नाही बोलले. तोपर्यंत अथर्वला फोनवरती फोन चालू आहेत. अथर्वला सगळ्यात महत्त्वाचा फोन आलाय आणि तो म्हणजे आता कंपनीचे शेअर्स पडलेले असल्याचा. ज्या वेळेला कंपनीचे शेअर्स पडल्याचा फोन आलाय त्यावेळेला मात्र पौर्णिमा पूर्णपणे हादरलेली आहे, कारण ज्या कंपनीच्या जोरावरती आता इकडे पौर्णिमा आणि रागिणी या उड्या मारतायत त्याच कंपनीच्या जोरावरती आता इकडे त्यांचे शेअर्स पडल्या कारणाने टोटली आता इकडे हादरलेले आहेत. बरं, हे सगळं चालू असताना इकडे अपूर्वा आपल्या सिनियरला कॉल करते. आकाश महाजन यांचे भाऊ आलेले आहेत आणि त्यांचे भाऊ येऊन आता इकडे आपल्याला भेटायची परवानगी मागतायत. काय सर, पण एकदा आपण परवानगी त्यांना देऊ शकतो ना? ऐका ना सर, असं ती नाटक करतीये प्रेक्षकांनो. पण आता त्याच वेळेला मागे बलदेव सगळं ऐकतोय. बलदेवला या सगळ्यामध्ये आता काहीतरी म्हणजे गोंधळ वाटतोय. फोन ठेवल्यावरती ती सांगते, सॉरी बलदेव, मी तुला आकाशला भेटायला देऊ शकत नाहीये. त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतोय बलदेव की असं कसं म्हणू शकतेस तू अपूर्वा, अगं काही झालं तरीसुद्धा तू त्यांना असं कुठे म्हणालीस? तू म्हटलीस तुमच्या सिनियरला की आकाशचे भाऊ भेटायला आलेत, पण तू त्यांना हे का नाही सांगितलंस की आकाशचे भाऊ वकिलांना घेऊन आता आलेले आहेत, वकिलांना घेऊन आलेत असं जर का तू म्हटलीस ना तर कदाचित ते भेटू देतील ना, तू असं का नाही बोललीस? यावरती ती सांगते, हे बघ काहीही झालं ना तरीसुद्धा मला काय वाटतं माहिती आहे का, तू या सगळ्यामध्ये ना मी जे प्रयत्न करते ना त्याच्यावरती शंका घेऊ नको. मी 100% तुला सांगतेय की मी माझे प्रयत्न करतेय, मी कोणत्याही प्रकारे काही चुकीचं काम करत नाहीये, मी खरंच सांगते, तू आत्ता सध्या शांत हो. मी सिनियर थोडेसे नॉर्मल झाले ना की त्यांना समजवेन, कारण आत्ताच आकाशने हात उगारल्यामुळे आता ते जास्त चिडलेले आहेत, कळतंय का तुला? म्हणून मी तुला सांगते की तू जरा शांत बस, असं म्हणत ती आता बलदेवला शांत करते, जेणेकरून उगाचच या सगळ्यामध्ये आता प्रकरण वाढायला नको. आणि बलदेवसुद्धा आता गप्प बसलेला आहे, पण त्याच्या डोक्यात विचार चाललाय की अपूर्वा काहीतरी चुकीचं करती आहे. आणि अपूर्वा मात्र खुश आहे की आकाशभूमीला त्रास दिला. आकाशभूमीला आपल्या परीने समजावून सांगतोय की मी त्याच्यावरती हात नाही उगारलेला आहे, त्यांनी उगाचच मला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावरती भूमी सांगते, हो मला माहिती आहे, तू असं कधी करणारच नाहीयेस. यावरती तो म्हणतो, कळतंय का, आपल्यासोबत खूप मोठा स्कॅम होतोय, आपल्याला आपल्या घरच्यांना भेटू दिलं जात नाहीये, वकिलांच्या मार्फत आपली हे नोंदवली जात नाहीये, आपल्याला जामीन दिला जात नाहीये. यावरती भूमी सांगते, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रागिणी पटवर्धन या बाहेर मोकाट फिरतायत, आपल्याला इथे अडकवून त्या जर का बाहेर मोकाट फिरत असतील तर आपल्यासाठी ते किती धोक्याचं आहे, तुला कळतंय का आकाश? म्हणजे आपण त्यांच्या जाळ्यामध्ये अडकत चाललोय असं मला वाटतंय. आणि त्या आता टोटली बाहेर फ्री आहेत, बाहेर फ्री राहून त्या आता हे सगळं जे काही करतायत ना त्यामुळे मला आता खूपच चिंता वाटते आहे. मला असं वाटतंय की आपण हे आपल्या घरच्यांच्या पर्यंत पोहोचवायचं तरी कसं, हे काही मला कळायला मार्ग नाही आहे. म्हणजे जर का आपण आपल्या घरच्यांच्यापर्यंत हे नाही पोचवलं तर, असं म्हणत तितक्यात अपूर्वा आलेली आहे. अपूर्वा आल्यावरती लगेचच बलदेव आता सांगतोय, अपूर्वा ऐक ना, अगं मी खरंच काही केलेलं नाही आहे, तू एकदा तर ऐक आमची गोष्ट. अगं त्या इन्स्पेक्टरनी उगाचच गहजप केलेला आहे. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे अपूर्वा सांगायला लागते, हे बघा माझा तुमच्यावरती बिलकुल विश्वास नाही आहे, माझा विश्वास फक्त आणि फक्त माझ्या स्टाफवरती आहे. माझा स्टाफ असं कधी काहीच करणार नाही आहे यावरती माझा 100% विश्वास आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमचं म्हणणं मी का ऐकून घेऊ, मला तुमचं काहीच म्हणणं ऐकून घ्यायचं नाही आहे असं अपूर्वा रोखठोक सांगते. आणि ती सांगते, अजिबात हे करणार नाही आहे मी तुम्हाला. तुम्हाला काय वाटलं की मी माझ्या स्टाफवरती अविश्वास दाखवेन आणि तुमच्यावरती विश्वास ठेवेन? बिलकुल नाही आहे, हे सगळं तुम्हीच केलेलं आहे. माझ्या स्टाफवरती हात उगारलात, मी पण बघते की काय नक्की घडलंय ते. यावरती आकाश म्हणतो, अगं ऐक ना, मी जे काही सांगतोय ते तुला कळत नाही आहे का? म्हणजे या सगळ्यामध्ये मी आता काही झालं तरीसुद्धा नाही हे केलेलं आहे, आम्ही रागिणी पटवर्धनचा खून नाही केला, ती जिवंत आहे. एक तर आम्हाला संधी दे की तू काही हे करण्याची. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे अपूर्वा सांगायला लागते, हे बघा बाद झालं, तुमचं मानसिक संतुलन बिघडलंय आणि पुन्हा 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 त्याच गोष्टी उगाळत उगाळत तुम्हाला काही भेटणार नाहीये, ही पण गोष्ट तितकीच खरी आहे. आणि तुम्हाला काय वाटतंय की या सगळ्यामध्ये मी तुमची मदत करेन? बिलकुल नाही. हां, पण तुम्हाला याच्यापेक्षा अधिक त्रास होऊ नये याचा मी नक्की प्रयत्न करेन, पण त्यासाठी माझी एक अट आहे. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, अट? त्यावरती ती सांगायला लागते, हो माझी एक अट आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ज्या बाईला किडनॅप केलेलं आहे त्या बाईला जर का तुम्ही सोडलत ना तर मी या सगळ्यामध्ये तुमची मदत करू शकेन. एक काम करायचं आहे की तू ह्या बाईला जे किडनॅप केलेलं आहेस त्या बाईला सोड, सोड त्या बाईला आधी. त्या बाईला जर का सोडलंस तर आता मी सगळं सगळं नीट करेन. बोल लवकर, आहे कबूल? यावरती भूमी सांगते, कुठली बाई, काय बोलतेस तू अपूर्वा, आम्हाला याच्याबद्दल काही माहीत नाहीये. पण अपूर्वा ऐकायला तयार नाहीये, ती आता चिडलेली आहे. आणि त्यानंतर ती सांगते, अजूनही तुमच्याकडे एक संधी आहे, जर का तुम्ही मला मला आता या सगळ्यामध्ये कोऑपरेट केलं ना तर मी कदाचित तुमची मदत करू शकेन. यावरती भूमी म्हणते, आकाश आपल्यासाठी हे खूप कठीण आहे, आपल्याला हे सगळं सगळं महाकठीण आहे. काहीही झालं ना तरीसुद्धा आपण लवकरात लवकर म्हणजे ह्या प्रकरणातून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्या घरच्यांच्या पर्यंत आपल्याला सत्य पोहोचवायला लागेल. घरच्यांना आपल्याला सांगावं लागेल की रागिणी पटवर्धन जिवंत आहे, पण हेच अपूर्वा आपल्याला करू देत नाहीये. काय नक्की आहे? मला तर खरंच काही कळत नाहीये की ती का असं करतेय, घरच्यांच्यापर्यंत पोहोचू का देत नाही आपल्याला. नाही नाही, काही झालं तरी आपल्याला घरच्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि या कारणास्तव आता इकडे भूमीने खूप मोठी आता एक गोष्ट केलेली आहे. भूमी ज्या वेळेला हे सगळं करतीये तोपर्यंत पौर्णिमा पोहोचलेली आहे ती म्हणजे इकडे रागिणीकडे. रागिणीकडे ज्या वेळेला पौर्णिमा पोहोचले आणि त्याच वेळेला रागिणीला ती न्यूज दाखवते. आई, आई न्यूज बघा, आई न्यूज बघा असं म्हटल्यावर ती लगेचच रागिणी ती न्यूज पाहती आहे आणि त्यानंतर ती म्हणते, बघ आपण आकाश आणि भूमी या दोघांना जरी आता हे केलेलं असलं, काही झालं तरी आकाश भूमी या दोघांना आपण आता अडकवलेलं असलं, पण आपलं टार्गेट हे शेअर्स हे करणं असं नाही आहे. मुळातच कळतंय का, काही झालं तरीसुद्धा शेअर्स हे करणं हे आपलं टार्गेटच नाही आहे. म्हणजे शेअर्स जर का डाऊन झाले तर आपल्यासाठी हे नाही आहे चांगलं. आपण काय केलं होतं की आकाशभूमी यांना बर्बाद करण्यासाठी त्यांना जेलमध्ये पाठवलं, पण जर काही शेअर डाऊन झाले ना तर आपल्यासाठी ही धोक्याची सूचना आहे, कारण आपल्यासाठी हे शेअर्स म्हणजे सर्वे सर्व आहेत आणि यासाठी आपल्याला काहीही करायला लागलं तरीसुद्धा करायचं आहे. आता मी तुला जे जे काही सांगते ना ते ते सगळं सगळं आता तुम्ही करायचं आहे. हे बघ, तू ना मुळातच आकाशभूमी यांचा या कंपनीसोबत काही संबंध नाही आहे. ही गोष्ट जर का सिद्ध केली ना तर आणि तरच आपण हे सगळं करू शकतो. आकाश आणि भूमी या सगळ्यामध्ये म्हणजे ह्या कंपनीशी कोणत्याही प्रकारे रिलेटेडच नाही आहेत असं जर का आपण हे केलं, सिद्ध केलं तरच हे करू शकतो आणि त्यासाठी मी जे जे सांगेन ना ते सगळं सगळं तुला करायला पाहिजे. पौर्णिमा म्हणते, हो आई, कारण कंपनीचे शेअर्स पडणं आपल्यासाठी धोकादायक आहे. रागिणीला आता कंपनीचे शेअर्स हे करण्यासाठी किंवा कंपनी वाचवण्यासाठी खूप मोठा प्रयत्न करायला लागतोय. इकडे तोपर्यंत कॉन्स्टेबल आलेली आहे आणि कॉन्स्टेबल लगेचच भूमीला सांगते, चला बाहेर चला. आणि त्यावेळेला भूमी म्हणते, काय झालं, कुठे नेताय तुम्ही आम्हाला? यावरती ती म्हणते, जास्त प्रश्न विचारू नका, मी जे काही सांगते ना ते नक्की करा, चला आत्ताच्या आत्ता. असं म्हटल्यावर ती भूमी ॲक्टिंग करायला लागते. ॲक्टिंग करत भूमी आता खाली पडते, चक्कर आली चक्कर आली असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता भूमी खाली पडते. आकाशसुद्धा खूपच घाबरलेला आहे आणि तो सुद्धा सांगतोय, काय चाललंय काय भूमी, काय झालं? भूमीने आकाशला सुद्धा विश्वासात न घेता हे सगळं नाटक सुरू केलेलं आहे आणि ती सांगते चक्कर आली. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे आकाश सांगायला लागतो, काय झालंय काय भूमी, ऐक ना भूमी, भूमी. आणि त्याच वेळेला प्रेक्षकांनो भूमीने खूप मोठा डाव साधलेला आहे. भूमीने या सगळ्यामध्ये आता लगेचच त्या कॉन्स्टेबलचा मोबाईल घेतलाय. कॉन्स्टेबलचा मोबाईल घेऊन लगेचच भूमी आता या सगळ्यामध्ये समोर आलेली आहे आणि तिने फोनवरती मेसेज टाकलाय बलदेवला, हॅलो बलदेव दादा, ही लोकं आम्हाला तुमच्याशी बोलूसुद्धा देत नाही आहेत, पण खरं सांगायचं तर आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की इकडे रागिणी पटवर्धन जिवंत आहेत. आम्ही स्वतः येताना रागिणी पटवर्धन यांना आता पाहिलेलं आहे आणि म्हणूनच तुम्ही आता तशा दृष्टीने तपास घ्या. हा मेसेज ज्या वेळेला डिलिव्हर झालेला आहे आणि त्यावेळेला अपूर्वा तिकडे आहे. अपूर्वाने नेमका आता बलदेवचा तो मेसेज डिलीट करून टाकलाय. पण प्रेक्षकांनो, हुशार बलदेवने तो मेसेज रिकवर करत वाचलाय आणि दुसऱ्या दिवशी बलदेव अपूर्वाला म्हणतोय, जर का आकाशभूमी म्हणत असतील की हे रागिणी पटवर्धन जिवंत आहे तर ते जिवंत असेल ना, तू का हे सगळं नाकारतेस? यावरती ती म्हणते, एक मिनिट एक मिनिट बलदेव, तुला कसं कळलं त्यांचा मेसेज? आता मात्र बलदेवने तो मेसेज रिकवर करत वाचलेला आहे आणि त्यामुळे अपूर्वाचं भांडं आता टोटली फुटलेलं आहे. अपूर्वा या सगळ्या प्लॅनमध्ये पूर्णपणे अडकलेली आहे आणि आता बलदेवच्या समोर सत्य आलंय की रागिणी पटवर्धन जिवंत आहे. मग आता रागिणी पटवर्धन जिवंत आहे म्हटल्यावरती पुढे आता कशा पद्धतीने तो शोध घेणार हे मात्र येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे.